आजची कथा सुरज चव्हाण याची संघर्षमय जीवन कथा आहे. सूरजचा जन्म एका साध्या गरीब घरात झाला होता. तो घरातला एकुलता एक मुलगा आणि पाच बहिणी होत्या. आई वडील दोघेही मेहनत करून घर चालवत असत. लहानपणीच सूरजला आईचा आयुष्यातला सर्वात मोठा आधार भासायचा. आई हसून नेहमी म्हणायची, तू मोठं होऊन जग जिंकलास तर मी समाधानी असेन. सूरज, जगाला जिंकलं नाही तर जगणं कसलं, असं देखील आई नेहमी सांगायची. सूरज आईच्या हातचा चहा घेऊन शाळेत जायचा. आई त्याला हातून खाऊ घेऊन देत असत. त्या साध्या क्षणांची आजही त्याला आठवण येते, कारण आज त्याची आई त्याच्याबरोबर नाही. पण आयुष्यात काही क्षण खूप वेदनादायक असतात. सूरज लहान असताना त्याची आई अचानक आजारी झाली. औषध खर्चाला पैसे नव्हते. रात्री जागरणे होती. दिवस भरले, पण ती बरी झाली नाही. त्या दिवसांच्या पलीकडे कोणताही शब्द नाही. आईच्या शेवटच्या श्वासात ती म्हणाली, पोरा, हार मानू नसो नकोस आणि संघर्ष देखील सोडू नकोस. त्या वाक्यांनी सूरजच्या हृदयात एक आग पेटवली. आईचे शेवटचे शब्द त्याला सतत आठवत असत. आई गेलेली वेळ सूरजच्या आयुष्यातलं सर्वात अवघड असं वळण होतं, कारण आईबरोबरच वडील आणि आजी यांचेही छत्र देखील हरवले होते. तो एकटा उभा राहिला. गावातले काही माणसं म्हणायचे, आई गेल्यावर तू काय करशील? कोण असेल तुझ्या बाजूने? पण त्याच्या बहिणी त्याच्या बाजूने कायम होत्या. पण सूरजला उत्तर ठाम होतं, आईने माझ्या हृदयात विश्वास ठेवला, मग मी स्वतःवर विश्वास का ठेवू नये? तो शाळेतून सुटल्यावर घरची जबाबदारी घेत असे, पण मनात एक गोष्ट कायम होती, मी काहीतरी मोठं करणार. शिक्षण सोपं नव्हतं. इंग्रजी, गणित सगळं उठवून दिसायचे. लोक हसायचे, काहींनी त्याला अपमानितही केलं. पण सूरज म्हणायचा, मी जरी जाणार नाही आणि थांबणार देखील नाही. तो कॉलेजपर्यंत आला, पण सण, उत्सव, लग्न सोहळे या सगळ्यांमध्ये तो आईची जागा रिकामी त्याला जाणवायची. त्याला सतत आईची आठवण यायची. तो रात्री बसला तरी आईशी मनात बोलायचा, आई, तू नसली तरी तुझा विश्वास माझ्याबरोबर सतत आहे. त्या रात्रीची वेदना त्याला पुढे पुढे आणखी मजबूत बनवली. पुढे त्याला लोकांसमोर स्वतःला व्यक्त करायची इच्छा वाटली. तेव्हा त्याने सोशल मीडियावर स्वतःची ओळख बनवायला सुरुवात केली.
पहिले ते छोटे छोटे व्हिडिओ होते, कधी अभिनय, कधी मोटिवेशनल बोली, पण त्यात एक सत्य भाव होता. तो जसा आहे तसाच. लोकांना हसूही येतं, काहींना समजतही नाही, पण सत्य आणि मेहनत लोकांना शेवटी भावून जातं. आणि मग आयुष्यात एक मोठी संधी आली, बिग बॉसचं घर. त्या घरात दररोज नाटकीकरण, मनात मनाच्या ओघातले संघर्ष, एकटेपणा, मतभेद. सगळ्यात कठीण गोष्ट ती खोटं न सांगणारा माणूस मान न घालणाऱ्या तणावात टिकायचा. लोकांनी त्याला हसून दुर्लक्ष केलं, आपल्या भूतकाळाच्या अपमानाचं स्मरण करून दिलं. पण सूरज शांतपणे म्हणायचा, मी ते ऐकले आहे, पण तिकडे इशारा देणार नाही. मी माझा वेळ पाहतोय. तो घरात राहून स्वतःची खरी स्वरूप लोकांना दाखवायला लागला. आणि त्याचं झापूक झुपूक तसेच बुक्कीत टेंगूळ हे सगळं लोकांच्या मनात सहज प्रेम वाढलं. लोक म्हणू लागले, हा खरा आहे आणि याचे वागणे देखील खरं आहे. आणि मग दिवस आले, फायनलचा दिवस आला. स्टेजवर उभा राहून त्याच्या मनात एक स्वर उठला, माझ्या आयुष्यातला प्रत्येक संघर्ष, आईचे शब्द, पछाडलेली दणक्यातले कट्टरपण, हेच मला आज इथं यांनीच मला आज इथे आणले आहे. आणि त्याचं नाव पुकारलं गेलं, बिग बॉस विनर सुरज चव्हाण. तो स्टेजवर उभा राहिला. डोळ्यात पाणी, हात थरथरत होते व तो हळूच म्हणाला, आई, आज तुझ्या विश्वासाने मला हा माणूस बनवला आहे. आज सुरज चव्हाण फक्त बिग बॉसचा विनर नाही, तर तो त्या प्रत्येकासाठी प्रेरणा आहे ज्यांनी आयुष्यात दुःख पाहिलं, ज्यांनी अपमान सहन केला, ज्यांना शिक्षणाची गरज होती, पण त्यांनी हार मानली नाही. तो सांगतो, मी शिक्षणात अगदी पुढे नसलो तरी पण आज संघर्ष आणि जिद्द माझ्याबरोबर होती. आणि तो हे पण सांगतो की पहिल्या दिवशीच मी सांगितलं होतं की बिग बॉसच्या ट्रॉफीवर माझे नाव कोरले आहे आणि ती ट्रॉफी मीच घेऊन जाणार. आणि हाच त्याचा आत्मविश्वास त्याच्याबरोबर होता आणि म्हणूनच तो आज इथे आहे. तर कशी वाटली आज सूरजची जीवन कहाणी नक्कीच कमेंटमध्ये सांगाल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या अशा नवीन कथेबरोबर, सुंदर अशा नवीन कथेबरोबर. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.